महाराष्ट्रामध्ये सध्या ओबीसींचे महामेळावे पार पडत आहेत. आपण बघतोय की या महामेळाव्यांना लाखोची गर्दी देखील जमत आहे. मुंबई आणि ठाणे या येथील मेळाव्यांकडे संपूर्ण देशाचं लक्ष असतं, कारण का मुंबई ही राजधानी आहे आणि ठाणे हे देखील खूप मोठं शहर आहे. इथे होणारे मेळावे हे लक्षवेधी ठरतात आणि आज भिवंडी ठाणे या ठिकाणी ओबीसींचा महामेळावा पार पडतोय आणि संपूर्ण महाराष्ट्रातून, रायगड आणि कोकणातून मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी ओबीसी समाजाचे नेते, पदाधिकारी आणि ओबीसी समाज समूह या ठिकाणी मोठ्या संख्येने जमलाय. ओबीसी समाजाचे नेते आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करतोय. Rajaram Patil आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करतोय. सर, कशा पद्धतीच्या या महामेळाव्याचं आयोजन आहे आणि या महामेळाव्याचा प्रभाव संपूर्ण एकूणच व्यवस्थेवर कशा पद्धतीने पडणार?
ज्या पद्धतीने जरांगे पाटलांनी धमक्या दिल्यात की मुंबईत येऊन आम्ही घाण करू, ट्रॅक्टर घेऊन येऊ, दादागिरी करू, मस्ती करू, त्याला उत्तर देणारा हा मेळावा आहे. नाशिक पासून सिन्नर, नाशिक, रायगड, ठाणे, पालघर, मुंबई, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हे सगळं कोकण इथे एकत्र आलेलं आहे. मला कल्पना आहे की ओबीसी एवढा जागृत नव्हता, त्यांना असा विश्वास होता की मराठा समाज असं कधी करणार नाही, की तो मागासवर्गीय स्वतःला घोषित करणार नाही. परंतु उच्चवर्णीय असलेल्या मराठा समाजाने यू टर्न घेतला आणि आता आम्ही भिकारी झालो, आम्ही गरीब झालो, आम्ही आत्महत्या करायला लागलो आणि ढोंग करून ओबीसीचं आरक्षण खायला आलेलं आहे. आणि याला उत्तर संपूर्ण कोकण अतिशय चांगल्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांचे खरेखुरे मावळे आहेत, ते ओरिजिनल मावळे आहेत आणि डुप्लिकेट लोक आहेत, त्यांना उत्तर डुप्लिकेट दाखले घेणाऱ्या कुणबी दाखले घेणाऱ्या मराठा समाजाला इथला ओबीसी समाज नक्कीच नक्कीच संविधानिक उत्तर देईल, हे या निमित्ताने मी सांगतो.
कोकणामध्ये आरक्षणाबाबतची मोठी जनजागृती आहे, आपण देखील संपूर्ण कोकण पिंजून काढता. काय सांगाल, कोकणामध्ये कशा पद्धतीनं आता सध्या आरक्षणाबाबतच्या सभा किंवा नियोजन?
कोकणातला माणूस हा साधा भोळा आहे, बंधुभावाने जगणारा आहे, त्याला वैर माहित नव्हतं. पण पहिल्यांदा या मराठा मुख्यमंत्र्यांनी Eknath Shinde ने कोकणात येऊन तो मुख्यमंत्री झाला, प्रेमाने आम्ही त्याला मुख्यमंत्री केला, त्यांनी दगा केलेला आहे कोकणाशी आणि कोकणातल्या ओबीसीना कुणब्यांना फसवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि याचं उत्तर देणारा आजचा मेळावा आहे.
एकूणच आपण बघतो की आजच्या या मेळाव्याला कोण नेते उपस्थित राहणार आहेत, कशा पद्धतीनं हा संपूर्ण आता मैदान जे आहे ते भरत आहे, ओसंडून वाहत आहे, घोषणाबाजी जोरदार सुरू आहे, कसा उत्साह आहे? एकूणच बघतो की ठाणे हे मुख्यमंत्र्यांचा या ठिकाणी बालेकिल्ला मानला जातो, कसा प्रभाव पडणार आहे या मेळाव्यावर?
ठाण्याचा आणि मुख्यमंत्र्याचा काही संबंध नाही. इथला सगळा समाज आदिवासी, ओबीसी, एससी, एसटी आहे. मोठ्या मनानं इथल्या लोकांनी Eknath Shinde ना साताऱ्यावरून आणून मुख्यमंत्री केलं, परंतु यांची राज्य करण्याची, न्याय करण्याची क्षमताच नाही, लायकीच नाही आणि त्यांनी या कोकणाला, भोळ्या कोकणाला फसवायचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून इथे जे ओबीसींचे आज नेते आलेले आहेत, ते ओबीसींचे नेते आतापर्यंत कधी ओबीसी म्हणून लढत नव्हते.
आदरणीय Chhagan Bhujbal यांनी जी तोफ डागली महाराष्ट्रात, त्यानंतर लोक पेटले आणि आज सगळ्या लोकांना आम्ही ओबीसी नेते आहोत असं वाटायला लागलं. कुठल्या प्रत्येक माणसाला वाटतं की आम्ही ओबीसी नेता आहोत आणि ही जी ताकद आहे महाराष्ट्राला समता शिकवेल, छत्रपती शिवाजी महाराजांचं रयतेचं स्वराज्य काय आहे ते शिकवेल. सरंजामशाही, आदिलशाही, निजामशाही यांच्यात माजलेला हा पाटील कुलकर्णी मराठा आणि ब्राह्मण यांना समता शिकवण्याचं काम आमचे ओबीसी करतील, मागासवर्गीय एससी एसटी करतील, हे मी खात्रीने सांगतो.
मनोज जरांगे पाटील ज्या पद्धतीनं ओबीसी मधून आरक्षणाची मागणी करतायत, संविधानिक दृष्ट्या, कायदेशीर दृष्ट्या ही मागणी रास्त आहे?
महाराष्ट्रात आलेले सात ते आठ नऊ आयोग त्यांनी सांगितलं मराठा कधी मागासवर्गीय नव्हता, तो सत्ताधारी क्षत्रिय राजकारणी समाज होता आणि यांनी महाराष्ट्राची लूट केली. आणि त्यांना सुप्रीम कोर्टाने पण सांगितलं तुम्ही सामाजिक दृष्ट्या शोषित नाही, तुमचं कोणी शोषण केलं नाही, तुमचा कोणी अपमान नाही केला, तुमची कोणी लूट नाही केली, त्यामुळे तुम्हाला आरक्षण मिळतच नाही. जसं ब्राह्मणांना नाही तसं मराठ्यांना नाही, तरी सुद्धा संविधानाच्या विरोधी जाऊन आरक्षणाची मागणी होते, लाखांचे मोर्चे निघतात, उपोषणं होतात. ही इथल्या मागासवर्गीय बांधवांवर दबाव टाकण्याचा प्रकार आहे आणि पोलिसांनी यांच्या आंदोलनाला परवानगी याच्यापुढे देऊ नये, कारण यांचा उद्देश दंगल करण्याचा आहे, बीडमध्ये सिद्ध झालंय. आणि अशी दंगल सुखी संपन्न असलेल्या कोकणामध्ये नको, नाशिकमध्ये नको, मुंबईमध्ये नको, ठाण्यामध्ये नको, पालघरमध्ये नको, म्हणून हे लोक संविधानिक नागरिक इथे एकत्र आलेले आहेत.
एकूणच असेल, शिक्षण असेल किंवा विविध संस्था असतील, कारखाने असतील, या ठिकाणी जे government चे कारखाने आहेत, सर्वत्र जर आपण बघाल तर खाजगीकरण होतोय. तर दुसऱ्या बाजूला आज आरक्षणाचा देखील रेटा या ठिकाणी वाढतोय. शिक्षणामध्ये आम्हाला आरक्षण पाहिजे अशी भूमिका या ठिकाणी मांडली जाते प्रामुख्याने मराठा समाजाकडून. काय वाटतंय आपल्याला, ही मागणी कशी?
अहो, शिक्षणामध्ये तुम्हाला आरक्षण घ्यायची गरज काय? तुमचे शिक्षण सम्राट सम्राट तुमचे आहेत, तुमचे कोण आहेत? हो, पतंगराव कदम असतील किंवा डी वाय पाटील असेल, त्या खाजगी शिक्षण संस्था सगळ्या मराठ्यांच्या आहेत. तुम्ही खाजगीकरण केलंय आणि तुम्ही चोराच्या उलट्या बोंबा आम्हाला सांगता हे पाहिजे. अहो, आरक्षण हे केवळ शैक्षणिक आणि नोकऱ्यांसाठी मिळत नसतं, तर ते राजकीय सुद्धा असतं. इथल्या ग्रामपंचायती, इथल्या ठाणे महानगरपालिका, नवी मुंबई महापालिका, कल्याण डोंबिवली महापालिका, पनवेल महापालिका हे लुटण्यासाठी आहे ना मागासवर्गीयांचं म्हणजे ओबीसीचं आरक्षण पाहिजे. आरक्षणाचा हेतू त्यांचा वाईट आहे. हा, आणि म्हणून हे ढोंग आहे. जरांगे पाटलांच्या अडाणी माणसाला पुढे करून मोठमोठे मराठा विद्वान, राजकीय नेते, डॉक्टर, प्रोफेसर महाराष्ट्राची फसवणूक करतायत. जरांगे पाटील तुमचा नेता होऊ शकतो? ज्याला भाषा नाही त्याला बोलतायत, संडास करण्याची भाषा करतो, त्याला पहिला शिकवा संडास मध्ये कसं बसायचं, लघवी कशी करायची ते शिकवा. आता माणूस आहे का? माणूस बोलण्याच्या लायकीचा काय? मांजर सुद्धा संडास केल्यानंतर माती ओढतोय, कुत्रा सुद्धा नीट संडास करतोय, याला समजत नाही मुंबई घाण करायला लागला. म्हणून अशा असंस्कृत माणसाचा या मुंबईच्या प्रवेशद्वारावर आम्ही जाहीर निषेध करतो आणि त्यांनी इथे येऊ नये हे नम्रपणे पोलिसांना सांगतो. यांना येऊ नका.
जरा जरांगे पाटलांचा जाहीर निषेध करण्याच्या भूमिकेवर ओबीसी नेते आक्रमक झालेले आहेत. दादा, काय नाव तुमचं, काय सांगाल, कशा पद्धतीची भूमिका आहे,
माझं नाव सिद्धार्थ भामरे, इगतपुरी शहर अध्यक्ष, समता परिषद.
काय सांगाल एकूणच काय भूमिका आहे?
काय नाही, जी भूमिका आहे जरांगे पाटलांची ती अतिशय अशोभनीय आहे व ती असंवैधानिक आहे.
का त्यांनी जे मानलेलं आहे ते असंवैधानिक आहे. कारण की आमच्या ओबीसीच्या समाजाच्या माध्यमातून आता मी तर तुम्हाला सांगतो, पण आपल्या ओबीसी समाजातून ते मागू शकत नाही ते, आणि हे घटनेला धरूनच नाही ते. त्याच्यामुळे ना त्यांचं जे आहे ते त्यांची मागणी अघटनीय, असंवैधानिक आहे. आम्ही त्याचा निषेध करतो.
एकूणच एकूणच मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाजाची जी मागणी आरक्षणाबाबतची आहे ती असंविधानिक असल्याची भूमिका या ठिकाणी मांडलेली आहे.
आम्ही.
मुंबई आम्ही घाण करू देणार नाही असा सडेतोड इशारा देखील ओबीसी नेते Rajaram Patil यांनी दिलेला आहे. Dhammasheel Sawant, News State Maharashtra, Mumbai, Thane.